एका महिलेने ऑटोरिक्षा चालकाला मारहाण केल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय या महिलेला अटक सुद्धा करण्यात आली आहे पंखुडी मिश्रा असं तिचं नाव असल्याचं कळतय तर ऑटो रिक्षा चालक लोकेश याला चप्पलने मारहाण केल्याचा हा व्हिडिओ जेव्हा व्हायरल झाला त्यानंतर तिला अटक करण्यात आली आता सध्या पंखुरीची जामिनावर सुटका झाल्याची माहिती मिळतीय दरम्यान ही घटना शनिवारी घडली होती जेव्हा पंखुडी ही तिच्या पती बरोबर दुचाकीवरून प्रवास करत होती रस्त्याने जात असताना पंखुडीच्या स्कूटीला रिक्षा लागली आणि तिच्या पायावरून चाक गेलं असा दावा करत तिनं रिक्षा चालक लोकेश याला जाब विचारायला सुरुवात केली वादाच्या वेळी लोकेशने घटना रेकॉर्ड करण्यास सुरुवात केली तेव्हा तिने लोकेशवर चप्पलने हल्ला केला बनेगा व्हिडिओ चल बना व्हिडिओ म्हणजेच तू व्हिडिओ बनवशील का व्हिडिओ बनव जा अशा शब्दांमध्ये लोकेशला लोकेशला दरम्यान तिने मारहाण करत असताना स्वतःच कॉल करून ड्रायव्हर गैरवर्तन करत असल्याचं सांगितलं असं व्हिडिओमध्ये ऐकू येते दरम्यान लोकेशने सांगितल्याप्रमाणे जेव्हा ही महिला स्थानिक भाषेऐवजी हिंदीमध्ये वाद घालत होती तेव्हा त्याने रेकॉर्डिंग सुरू केलं होतं मात्र मूळ व्हिडिओमध्ये कुठलाच भाषेचा वाद ऐकू येत नाही ही घटना बँगलोरमध्ये घडली कन्नड भाषेबद्दलचा असलेला आग्रह हिंदीमध्ये झालेला वाद आणि त्यानंतर झालेली मारहाण यामुळे या घटनेला या सोशल मीडियावर जरी भाषिक वादाचं वळण दिलं असलं तरी मगाशीच नमूद केल्याप्रमाणे मूळ व्हिडिओमध्ये हिंदी विरुद्ध कन्नड असा कुठलाही वाद घडत असल्याचं दिसून येत नाहीये पूछने पूछने का? किसको पूछने का? किसको पूछने का? बनाएगा बनाएगा वीडियो, वीडियो। वीडियो वीडियो। वीडियो, वीडियो। बना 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 बना, बना बना मारो मारो मारो। मारो। चलेगा ना? चल, पे वाटर वाला है ये बदला मुझे वाला पैर कुचला उसके बाद ಮೇಡಮ್ ಮಧ್ಯೆ ರೋಡಲ್ಲಿ ಬರ್ತಾವ್ರಣ ನಾನು ಅಕಡೆ ಹೋಗ್ತಾ ಇದೀನಿ ಆ ರೋಡಲ್ಲಿ ಅಲ್ಲಿ ಕೇಳಿ ಅಂಗಡಿಯರ್ ನಾವು ಮಧ್ಯೆ ರೋಡಲ್ಲಿ ನೋಡ್ಕೊಂಡು ಈ ಕಡೆ ನನ್ ಅಡಿಗೆ ತೆಚ್ಚೆ ಆಗ್ಲಿಲ್ಲ ಹತ್ರಕ್ಕೆ ಬಂದ್ಬಿಟ್ಟು ನನ್ಗೆ ಅವಾಜ್ ಆಗ್ತದೆ ಅಕ್ಕಪಕ್ಕ ಯಾವ್ದು ಕ್ಯಾಮ್ರ ಅಕ್ಕಪ್ಪ ಅಕ್ಕಪಕ್ಕ ಅಕ್ಕ ಅಕ್ಕಪಕ್ಕ ಯಾವ್ದಾದ್ರು ಮಾಡೋಣ ನನ್ ಗಾಡಿ ಎಲ್ಲೋಗ್ತೈತೆ ಅಂತ ಯಾವ್ದಾದ್ರೂ ಅಕ್ಕಪಕ್ಕ ಕ್ಯಾಮ್ರಾದಲ್ಲಿ ಚೆಕ್ ಮಾಡೋಣ दरम्यान या प्रकरणी आता पंखुडी आणि तिच्या पतीला अटक झाल्यानंतर चांगलीच अद्दल घडल्याचं चा दिसतंय कारण मारहाणीच्या व्हिडिओनंतर आणखी एक व्हिडिओ व्हायरल होतोय ज्यात हे जोडप ऑटोचालकाची माफी मागताना त्याच्या पाया पडताना दिसतय मी गर्भवती आहे आणि मला दुखापत झाल्यास बाळाला त्रास होईल अशी भीती वाटत असल्याने माझी अशी संतप्त प्रतिक्रिया समोर आली असं म्हणत पंखुडीने ऑटो रिक्षा चालक लोकेश याची माफी मागितलीय मुळची बिहारची रहिवासी असलेल्या पंखुडीने आपल्याला कन्नड लोकांबद्दल संस्कृती बद्दल कुठलाही द्वेष नाही असं सुद्धा व्हिडिओमध्ये ठळकपणे सांगितलेले वीवर पासिंग बाय आय वीवर पासिंग बायपन इट वॉज नॉट थिंग वी सो इंटेन्शनलॉजाईज अँड आय एम प्रेग्नेंट आई ऑल्सो वॉट अ जे So that is what I was thinking that if I got a miscarriage, so what will happen? So there's no hatred for the Kannada, Kannadigas people or the Kannada language and or anything. No we love Bangalore, we yeah. love the culture, we love the people. We'll I apologize. Here for since 3 years. And we apologize. So there, there is hum log nothing wrong. So so haap if, uh, whatever has happened. We apologise. We just वी रिस्पेक्ट एव्री ऑनरड ड्रायव्हर फॉर बीएमटीसी ड्रायव्हर्स आई लाइक बॅड ब्रदर डोंट फील एज माय फादर इज नो नो यू नो इज लाइक बॅड ब्रदर एंड माय सिस्टर डोंट बी टेकर दरम्यान यापूर्वी बँगलोर मध्ये स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एका शाखेत कन्नड भाषेवरून झालेल्या वादाने एका वरिष्ठ पदावरील महिला अधिकारीची बदली करण्यात आली होती आणि त्यानंतर हा रस्त्यावर घडलेला प्रकार पाहता पुन्हा एकदा बँगलोर मधील कन्नड भाषेचा स्थानिक भाषेचा आग्रह हा चर्चेचा मुद्दा ठरतोय